सो आपण बाकीचे फेस्टिवल पण सेलिब्रेट करत असतो, पण हा सण आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे.
हे उत्सव आमचा गिरगावचा, आम्ही गिरगावकर, आम्हाला प्राऊड आहे.
ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीत आम्हाला ही सेवा करण्याचा भाग या गिरगावात आम्हाला मिळाला आहे.
नमस्कार, मी चिन्मय जगताप. आपण बघत आहात Lokmat Mumbai. गुढीपाडव्याच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आज मी आलोय गिरगावमध्ये आणि girgaon chi shobha yatra ही जगप्रसिद्ध आहे. प्रचंड उत्साह इथे आहे. हा जो सोहळा आहे हा दैदिप्यमान आहे आणि हाच दैदिप्यमान सोहळा तुमच्यासमोर आज मी आणतोय. घर बसल्या तुम्हाला अख्खी इथले वैशिष्ट्य जे आहेत या शोभायात्रेचं ते तुम्हाला दाखवतोय. खूप सुंदर अशी ही शोभायात्रा आहे. तर शोभायात्रेला सुरुवात करूया. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
कसं वाटतंय?
मला खूप भारी वाटतं ॲक्च्युली बोलून, कारण मी दरवर्षी अ, माझे चौथं वर्ष आहे आता आणि मी दरवर्षी अशीच सजलेली असते आणि मी यावर्षी लक्ष्मीच्या रूपात केलेला आहे. तू बघू शकतो, माझी बाईक पण हेडलाईटवर पण लक्ष्मी आहे, माझ्या गळ्यात पण लक्ष्मी आहे आणि मी लक्ष्मीचा आज अ, घेतलेला आहे, तर अ, मला खूप भारी वाटतं.
अ, मला खूप छान वाटतंय नवीन वर्ष नवीन ठिकाणी आणि आपल्या लोकांबरोबर, मराठी लोकांबरोबर सेलिब्रेट करताना. सो आपण बाकीचे फेस्टिवल पण सेलिब्रेट करत असतो, पण हा सण आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. जसं आपण थर्टी फर्स्ट डिसेंबरला सेलिब्रेट करतो हॅपी न्यू इयर, सो हे आपल्यासाठी नवीन वर्ष असल्यामुळे आपण नेहमी इथेच येऊन ते सेलिब्रेट केलं पाहिजे.
हे उत्सव आमचा गिरगावचा, आम्ही गिरगावकर, आम्हाला प्राऊड आहे. आम्ही आमची संस्कृती जपतो. आज आमची थीम आहे होळी. आम्ही कोकणाची होळी दाखवतो, रिप्रेझेंट करतो. सगळ्यांनी बघा आणि आम्हाला अप्रिशिएट करा. पुढच्या वर्षी काहीतरी वेगळं कर. Thank you.
महाराष्ट्राचा, आपल्या मराठी माणसाचा नवीन वर्षाचा सण या सर्व सणां सर्व बघताय तुम्ही हा माहोल, हा माहोल, हा जी परंपरा चालली आहे त्या परंपरेला हा साजूक असा या जो भजन कीर्तन परंपरा ही संतांनी, ही संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीत आम्हाला ही सेवा करण्याचा भाग या गिरगावात आम्हाला मिळाला आहे. नवीन वर्ष हे असं मराठी माणसाने प्रत्येकाने साजरा करावा असा हा सण आणि हा नव नवा नवा जल्लोष हे आपण पाहताय. शिवा.
तर तुम्हाला ही शोभायात्रा आवडली असेलच. एकंदरीत काय तर इथे जो माहोल आहे तो खूप भारी आहे. प्रत्येकाने इथे एकदा तरी या माहोलचा अनुभव घ्यावा असा हा माहोल आहे. यंदा नाही तर पुढच्या वर्षी तुम्ही इथे नक्की याल अशी अपेक्षा करतो. बघत रहा Lokmat Mumbai.